36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. माणसाने प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर यश नक्कीच मिळतं, असं विधान राधेश्याम आणि शुभम यांच्या गुणगौरव समारंभाप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर गोपाळ बच्छिरे यांनी केलं. सविस्तर बातमी अशी की लोणार तालुक्यातील सरस्वती या छोट्याशा गावातील राधेश्याम सुदर्शन जाधव या व शुभम सुदर्शन जाधव हे दोघे भाऊ अनुक्रमे IIT आणि NIT या इन्स्टिट्यूटमध्ये IIT CS आणि NITमध्ये सिव्हिल या कोर्ससाठी त्यांची निवड झाली आहे व लगेच गुगल या कंपनीकडून राधेश्याम जाधव यास वार्षिक 1 कोटी 10 लाखांचं पॅकेज मिळालं. एवढ्या छोट्याशा गावातून दोघेही भाऊ यांनी उत्तुंग भरारी घेतली, त्याबद्दल त्यांचा गुणगौरव आणि त्यांचे वडील सुदर्शन व काका अमोल जाधव यांचाही अभिनंदन सोहळा सरस्वती येथे गावकऱ्यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी डॉक्टर बच्छिरे बोलत होते. ते पुढे म्हणाले, आत्मविश्वासाने केलेल्या कार्यातच यश मिळतं आणि माणसाने आपला आत्मविश्वास वृद्धिंगत करावा. मेहनतीचं फळ नक्कीच मिळतं, परंतु ही मेहनत बैल मेहनत नसून कल्पक असावी, असे हे अनेक दृष्टांत देऊन समजावलंय. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संतोष मापारी, माजी जिल्हा परिषद सदस्य राजूभाऊ इंगळे यांनीही आपले विचार मांडले. यावेळी लोणार पोलीस स्टेशनचे फौजदार इंगोले साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख गजानन जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील लहाने, डॉक्टर थोरवे, श्री बोराजी, वंचित बहुजन आघाडीचे इंगोले सर, सुदर्शन जाधव, अमोल जाधव, ज्ञानेश्वर दुधमोगरे, प्रतापराव जाधव, आत्माराम दुधमोगरे, नितीन मोरे हे पाहुणे मंचकावर आणि मोठ्या संख्येने गावकरी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
विषाला सुद्धा पचवू शकतो. आणि त्यानं मग तिथं उदाहरण दिलं की हे मी का केलं, कारण भारतामध्ये मीराबाईला प्यालाभर विष पाजलं होतं, पण तिचा विश्वास होता माझा ईश्वर मला काही होऊ देणार नाही, या विषानं माझं काही होणार नाही, आणि ती विष पचवून जिवंत राहिली, म्हणून हा प्रयोग मी केला आणि तो यशस्वी झाला. तर माणसानं आत्मविश्वासानं राहिलं तर काहीच होत नाही. आपण काय करतो, तुम्ही बऱ्याच वेळा बऱ्याच घटना बघितल्या असतात की बा एका गावात एकाला साप चावला आणि त्या एका नॉर्मल होता, पण दवाखान्यात नेल्यानंतर कोणतरी साप मारून आला, हा तुला हे चावलं होतं रे, आणि ते दवाखान्यात सोडून गेलं. आपण म्हणतो तो घाबरून मेला, भीतीनं मेला, नाही, त्याच्या बुद्धीनं त्याच्या शरीरामध्ये विष तयार केलं आणि त्या विषामुळे मरतो माणूस. जर भीती मनात नसली तर विष सुद्धा पचवू शकतो. आणि आत्मविश्वासानं अभ्यास केला तर IIT, MIT, NIT कुठेही माणूस जाऊ शकतो. आणि मनात जर असला तर तो तहसीलदार होऊ शकतो.
तो इन्स्पेक्टर होऊ शकतो, तो डेप्युटी कलेक्टर होऊ शकतो, तो कलेक्टर होऊ शकतो. मनाने जर ठरवलं तर होऊ शकतं. कारण उड़ने की चाह तो सरे आम होती है, उड़ने की चाह में जिंदगी तमाम होती है, पंख होके कुछ नहीं होता, आखिर हौसलों से उड़ान होती है. आणि आपल्याला आपले हौसले बुलंद करावं लागेल आणि आपल्याला मार्ग शोधावा लागेल आणि आपल्याला आपल्या गावाच्या विकासासाठी, आपल्या समाजाच्या विकासासाठी एक संघ राहावं लागेल, एका जुटीनं राहावं लागेल. राजकारण फाजकारण लात मारा त्याला, बाहेर हकलून द्या राजकारणाला. आपलं गाव, आपली एकात्मता, आपण एकत्र राहिलो तर आपली ताकद राहील. गाव त्या अंगुराच्या गुच्छासारखी गुच्छातून तुटून पडले की तुम्ही मातीमोल व्हाल. म्हणून एकत्र राहा, एक संघ राहा, एकत्रितपणे विचार करा. पोरांना काय शिकवायचं, पोरांना काय बनवायचं याच्यावर विचार सगळ्यांनी मिळून करा आणि आपल्या पोरांचा विकास करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.